नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. चला, समजा दुपार झाली. बघा, दहीहंडीचा प्रोग्राम चालू आहे आमच्या इथे. दहीहंडी बघा, एका गल्लीत तीन दहीहंडी मुलांची बघा.
एक तर झाली पण.
एक झाली पण लहान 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 मुलांची झाली, 6, 7, 8 वर्षाच्या मुलांची. बघा, लहान लहान मुलांनीच पण किती छान डेकोरेशन केलेलं आहे बघा. हे बघा, नुसतं पळतात, नुसतं पळतात, कधी दहीहंडी फोडायची. आता ते बघा, त्यांनी टायमिंग दिलेला आहे 8:30चा. तर हे बघा, चिल्लर पार्टी. हे बघा, हे बघा, हे आमची इलायची, इलायची, इलायची मुद्दाम आली आहे ती मोबाईलमध्ये पळत पळत आली आहे.
इलाक्षी.
तिला वाटतं काकू व्हिडिओ काढतीये म्हणून ती आली आहे.
हा मित्रांनो, इथं अजून एक फोडली आणि मुलं बघा हंडीतले पैसे घ्यायला किती गोळा झाले. हे बघा, लय लवकर फोडली दोन्ही.
एवढे लवकर कसे काय फोडले? एन्जॉय करताय, फुल एन्जॉय. चला, आता तनिष्काला आणते.
झाली आता दही हंडी, आता तिसरी.
आता इथलेच पोरं तिथे जातील आणि खेळतील बघ.